नमस्कार, mashalnewsnetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत अ, पंचायत समिती कार्यालय पालघर येथे. आपल्या लक्षात येईल, आपण बघत असाल, अ, इथे एक अ, भारत मुक्ती मोर्चातर्फे मोर्चा घेण्यात आलेला आहे. काय नेमक्या मागण्या आहेत, अ, नेमकं कशासाठी हा मोर्चा आहे, हे आपण अ, आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. अ, मोर्चामधीलच अ, दुर्गेश मौर्य, जे या मोर्चाचं नियोजन ज्यांनी केलेलं आहे, आपण त्यांच्याशी थोडी बातचीत करणार आहोत, जाणून घेणार आहोत नक्की हा मोर्चा कशासाठी आणि कशासाठी हे आंदोलन, धरणे आंदोलन जे ते आहे त्यांनी केलेलं आहे ते कशासाठी आहे. नमस्कार दुर्गेशजी, मशालमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद सर.
काय सांगाल, कशासाठी हा आपण इथे धरणे आंदोलन जे आहे ते घेतलेलं आहे, कशासाठी आहे?
सर्वप्रथम या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व जनतेला सांगू इच्छितो की भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बामसेफचे जे राष्ट्रीयव्यापी संघटन आहे आणि या राष्ट्रीयव्यापी संघटना दरवर्षी डिसेंबरमध्ये राष्ट्रीय अधिवेशन होत असते आणि यावेळी सुद्धा आमचे राष्ट्रीय अधिवेशन उडीसा कटक या ठिकाणी सव्वीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या दरम्यान होणार होतं आणि सर्व तयारीसुद्धा झाली होती. तिकडे आपण शासन प्रशासनाकडून दोन महिन्यापूर्वी परमिशनसुद्धा घेतली होती आणि त्यांनी परमिशनसुद्धा दिले होते, पण ऐन टायमावरती आपलं सर्व काम झालं झालं होतं, मंडपसुद्धा झाले होते. देशभरातून आंतरराष्ट्रीय पातळीतून लोकांनी येण्या जाण्यासाठी तिकीटसुद्धा बुक केलं होतं आणि ऐन टायमावरती तिकडे जे बी जे पी सरकार आहे आणि आर एस एस सरकार आहे यांच्या प्रेशरमुळे ऐन टायमावरती तिकडच्या शासन प्रशासनाने आपण जे दोन महिन्यापूर्वी जो घेतलेला परमिशन होता तो परमिशन त्यांनी रद्द केला. म्हणून याचा निषेध व्यक्त करण्यासाठी भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये चार चरणामध्ये आंदोलन घोषित के करण्यात आलेलं आहे. त्याच्यापैकी जे पहिलं जे चरण होतं राष्ट्रव्यापी संपूर्ण देशभरामध्ये कलेक्टरला निवेदन देण्यासाठी तो आपण सात जानेवारीला केलेला आहे. दुसरा जे चरण होतं अठ्ठावीस एकोणीस फे एकोणीस जानेवारी की संपूर्ण देशभरामध्ये धरणा प्रदर्शन करायचं, तो या ठिकाणी आपण पालघरमध्ये तहसीलदार कार्यालयासमोर आपण करत आहोत. तिसरं जे चरण आहे अठ्ठावीस फेब्रुवारीला संपूर्ण देशभरामध्ये कलेक्टर कलेक्टरवरती मोर्चा काढण्यासाठी हा तिसरा चरण आहे. आणि चौथा जो चरण आहे की आर एस एसचे जे हेड हेडक्वार्टर आहे नागपूरला, त्या हेडक्वार्टरवरती लाखो लोकांचे सुद्धा आम्ही मोर्चा तिकडे घेऊन जाणार आहोत. तर ते तयारी या ठिकाणी सुरू आहे आणि याची संपूर्ण तयारी देशभरामध्ये सुरू आहेत. या ठिकाणी सुद्धा पालघरमधून सुद्धा आम्ही मोठ्या संख्येने बावीस फेब्रुवारीला नागपूरच्या हेडक्वार्टरला आम्ही जाणार आहोत. त्याची त्याची तयारी आम्ही या ठिकाणी या ठिकाणी पालघरमध्ये करत आहोत आणि याच्या धरणा प्रदर् प्रदर्शनामध्ये सुद्धा पालघर जिल्ह्यात विविध तालुक्यातून या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांचे सुद्धा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नक्कीच अ, हे होते दुर्गेश मौर्य, ज्या या मोर्चाचं नियोजन ज्यांनी केलेलं आहे. आपल्या लक्षात येईल, हा मोर्चा त्यांनी आर एस एस विरोधामध्ये पुकारलेला आहे. ई व्ही एम आणि ई व्ही एम हटाव आणि बॅलेट पेपर लाव, ओ बी सी जागा हो, देशाचा राजा हो, अशा आशयाचे फलक घेऊन अ, मोर्चेकरी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. नेमकी काय रणनीती आहे या अ, मोर्चाची पुढची, हे आपण मशालच्या माध्यमातून येत्या दिवसा येत्या काही दिवसामध्ये जाणून घेणारच आहोत. त्यासाठी पाहत राहा mashalnewsnetwork.